नमस्कार, मी रोशना कदम रोशना रेसिपीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करत आहे. आज आपण पाहणार आहोत फणसाची भाजी कशी बनवायची. तर डीपमध्ये व्हिडिओ मी दाखवणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर फणसाची भाजी बनवताना आपण प्रथम इथे फणस कसा कट करायचा इथून सुरुवात करणार आहोत. तर मी इथे विळी घेतलेली आहे, तर इथे फणसाची कोयली घेतलेली आहे. आमच्या इकडे आता कच्चा फणस असतो त्याला फणसाची कोयली म्हणतात. तर हा आता आपण चिरायचा कसा ते पाहणार आहोत. तर चिरण्याआधी आपण थोडंसं हाताला तेल लावून घेणार आहोत. त्याच्यामुळे काय होतो, जो फणसाचा चीक असतो तो आपल्या हाताला चिटकत नाही. तर प्रथम आपण तेल लावून घेत आहोत आणि इथे मी कुकरचा डबा घेतलेला आहे, त्यामध्ये आपण जो फणस चिरणार आहोत त्याच्या फोकी ठेवणार आहोत आणि विळीलाही थोडंसं तेल आपल्याला लावून घ्यायचं आहे. तर इथे मी आता फणस कट करत आहे. तर अशा पद्धतीने आपण पहिल्यांदा त्याचा देठ काढून घेणार आहोत. त्याच्यानंतर आपण त्याचे दोन भाग करून घेणार आहोत फणसाचे. थोडंसं चिरण्यासाठी कठीण असतो हा, पण जेवढी मेहनत तेवढीच भाजी खूप छान लागते. तर अशा पद्धतीने मी फणस कट करून घेत आहे. त्यानंतर आता आपल्याला जो ग्रीन पार्ट आहे, काटे काटेरी जो भाग आहे तो आपल्याला आता काढून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने मी आता काटेरी भाग पूर्ण काढून घेत आहे. थोडा हिरवट भाग आपल्याला ठेवायचा नाही आहे. एका बाजूने आपल्याला असं काटेरी भाग काढून घ्यायचा आहे. जर तुम्हाला असं शक्य नसेल तर तुम्ही गोल स्लाइस काढून घ्यायचे आहेत. मी पुढे व्हिडिओमध्ये दाखवत आहे. तर असे गोल स्लाइस कट करायचे आहेत. त्याच्यानंतर तुम्ही जो ग्रीन पार्ट आहे तो एका बाजूने काढायचा आहे. ही जरा सोपी पद्धत वाटते, तर अशा पद्धतीने तुम्ही कट करा. तर हिरवा भाग काढून झालेला आहे. तर आता मधोमध मी कट करून घेत आहे आणि जो सेंटरला जो फणसाचा पाव असतो तो भाग आपल्याला काढून टाकायचा आहे. तो कडवट पार्ट लागतो, त्यामुळे तो आपल्याला कट करून घ्यायचा आहे. पूर्ण असा कट करून घ्यायचा आहे तो. अशा पद्धतीने मी कट करून घेतलेला आहे. सेम पद्धतीने आपण बाकीचा फणस कट करून घेणार आहोत. पाहू शकता मी इथे फणसाचा पाव काढून घेतलेला आहे. तर मी आता फणस कट करून घेतलेला आहे. तर आपल्याला हा दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आहे.
तर यामध्ये मी एक तांब्या पाणी टाकत आहे. स्वच्छ आपल्याला फणस धुवून घ्यायचा आहे, जेणेकरून त्याचा थोडा चिकट चीक असतो तो थोडा निघून जाईल. आणि त्याच्यामध्ये आपण एक चमचा तेल टाकलेला आहे, कारण ते डब्यालाही ते फणसाचा चिकटपणा उकडल्यानंतर भाजी चिटकू शकतो. तर डब्यालाही आपण थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. आणि इथे मी हरभरा डाळ पाववाटी घेतलेली आहे, तर ती थोडीशी धुवून घेतलेली आहे. हरभरा डाळीऐवजी तुम्ही काळे मटारसुद्धा वापरू शकता, काळे वाटाणेसुद्धा वापरू शकता. तर इथे मी हरभरा डाळ यामध्ये तशी टाकून घेतलेली आहे. आणि आता आपल्याला हे चार शिट्ट्या द्यायच्या आहेत. कुकरमध्ये आपण आता हे चार शिट्ट्या देऊन घेणार आहोत याला. तर इथे मी मोठा कुकर आहे माझ्याकडे, तर खाली तळाला पाणी टाकलेलं आहे कुकरमध्ये एक ग्लास, त्यामध्ये हा डबा ठेवलेला आहे. आणि आता आपण याला झाकण ठेवून कुकर आपल्याला चार शिट्ट्या कुकरला करून घ्यायच्या आहेत. चार शिट्ट्यामध्ये फणस शिजतो आपला. फणस शिजायला थोडा वेळ लागतो, त्यामुळे चार शिट्ट्या देऊन घ्यायच्या आहेत. तर इथे मऊसर आपल्याला फणस शिजवून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने फणस शिजवून घेतलेला आहे. याच्यातील पाणी थोडं मी काढून घेतलेलं आहे. ज्या आता फणसाच्या फोडी आहेत त्या आपण आता खलबत्त्यामध्ये कुटून घेणार आहोत. थोडीशी भाजी कुस्करून घ्यायची आहे ते आपल्याला खलबत्त्यामध्ये थोडंसं कुटून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने मी भाजी कुटून घेत आहे, त्यामुळे ज्या फणसाच्या पाकळ्या असतात त्या मोकळ्या होतात. तर भाजी कुटून झालेली आहे आपली. आणि जी हरभरा डाळ होती शिजलेली त्यातीलही आपण पाणी काढून घेतलेलं आहे. पाहू शकता आपल्याला असा फणस कुटून घ्यायचा आहे छानपैकी, कुठेही गाठी राहता कामा नयेत. तर इथे मी फणस कुटून घेतलेला आहे, डाळ होती त्यातीलही पाणी काढून घेतलेलं आहे. तर आता आपण भाजी फोडणी टाकून घेणार आहोत. तर ह्या भाजीसाठी थोडा कांदा जास्त लागतो, तर मी इथे तीन ते चार कांदे मीडियम साईजचे चिरून घेतलेले आहेत. आणि कढईमध्ये आता मी यामध्ये तेल तापत ठेवत आहे. तेलही थोडंसं आपल्याला जास्त लागतं, एक चार चमचे मी तेल घेतलेलं आहे, चार टेबलस्पून घेतलेले आहेत. त्यामध्ये आपण चिरलेले कांदे टाकत आहोत. चार कांदे मीडियम साईजचे मी चिरून घेतलेले आहेत. कांदा थोडासा आपल्याला गुलाबी परतून घ्यायचा आहे. तेलामध्ये अशा पद्धतीने कांदा थोडासा शिजवून घ्यायचा आहे आपल्याला. खूप अगदी ब्राऊन कांदा आपल्याला भाजायचा नाही आहे. थोडासा तांबूस बदामी कलरवर आल्यानंतर आपण यामध्ये मसाले टाकणार आहोत. तर मी एक चमचा हळद टाकलेली आहे. त्यानंतर आपण यामध्ये दोन चमचे लाल तिखट वापरलेलं आहे. या भाजीमध्ये तिखटही थोडं जास्त लागतं, तर दोन चमचे आपण लाल तिखट वापरलं आहे.
त्यानंतर आपण जी भाजी घेतली होती ती टाकून घेणार आहोत. आणि यामध्ये मी एक चमचा मीठही टाकून घेतलेला आहे. इथे व्हिडिओमध्ये स्किप झालेला आहे, तर एक चमचा आपल्याला मीठ टाकून घ्यायचं आहे यामध्ये. छान आपली भाजी परतून घ्यायची आहे. एकजीव अशी भाजी आपल्याला परतून घ्यायची आहे. त्यानंतर आपण याला एक पाच मिनटं वाफ काढून घेणार आहोत. तर झाकण ठेवून आपण पाच मिनटं वाफ काढून घेत आहोत. इथे छान वाफ आलेली आहे आपल्या भाजीला. परत एकदा चांगली भाजी मिक्स करून घ्यायची आहे आपल्याला, जेणेकरून तिखट मीठ भाजीला पूर्ण लागेल. पाहू शकता किती सुंदर आपली भाजी तयार झालेली आहे. तर आता याच्यावरती कोथिंबीर टाकून आपण भाजी सर्व करणार आहोत. आणि टिफिनसाठी आणि डिनरसाठीही ही भाजी अप्रतिम लागते. तर अशा पद्धतीने आपली फणसाची भाजी तयार झालेली आहे. इथे मी भाकरी आणि दह्यासोबत सर्व केलेली आहे. रेसिपी कशी वाटली नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.